अटक करा, अटक करा! सूत्रधाराला अटक, सूत्रधाराला अटक.
राजकीय वरदहस्त असलेल्या सूत्रधाराला अटक झालीच
झालीच पाहिजे.
जिंतूर सकल मराठा समाजाचा तहसीलदार यांना निवेदन देऊन बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा द्या म्हणून निवेदनामार्फत मागणी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 12 डिसेंबर रोजी जिंतूर सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार राजेश सरोदे यांना एक निवेदन देण्यात आले असून या निवेदनामार्फत बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोगी गावाचे तरुण सरपंच व मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते संतोष अण्णा देशमुख यांचा अपहरण करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. यातील सर्व आरोपीला अटक करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी निवेदनामार्फत मागणी करण्यात आली असून सदर निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे पाठविण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान यावेळेस आलेल्या निवेदनकर्त्यांशी संवाद साधला असता त्या निवेदनकर्त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
तालुक्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी झाली, त्याचा जाहीर निषेधमधून आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलंच आहे. पण ही घटना एवढी निंदनीय आहे की बांगलादेशामध्ये कुठेतरी एका हिंदूवर अत्याचार होतो आणि त्या संदर्भात आमच्या महाराष्ट्रात मोर्चे निघतात, तर या महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या सरपंचाच्या अडून त्यांना नेऊन त्यांचा खून करण्यात येतो, हत्या करण्यात येते. याबद्दल हिंदू समाजाने बी, आमच्यात मराठा बी येतं, हिंदूमध्ये आम्ही मराठा म्हणून येतं, पण हिंदू संघटनेनं पण याच्यामध्ये भाग घेणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या आरोपीला जर नाही अटक झाली तर आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करू. त्यामध्ये सर्व घटकांनी यामध्ये भाग घ्यावा या ठिकाणी मला सांगायचंय आणि सरकारने लवकरात लवकर आरोपीला अटक करावी आणि त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी.
मौजे मस्साजोग या ठिकाणचे तीन वेळेला निवडून आलेले सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्येचा निषेध आणि ती हत्या करणाऱ्यांच्या पाठीमागे काहीतरी वरदहस्ता, राजकीय लोकांचा वरदहस्ता असल्याची शंका जाणवती आहे. पोलीस प्रशासनाला ही आमची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावावा आणि सरपंचाच्या घरच्या लोकांना याचा लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, अन्यथा सगळा समाज एकवटून रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही.
मौजे मस्सा येथील जो निकृष्ट दर्जाचा जो प्रकार झालेला आहे, सरपंच सारख्या एक भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा संतोष देशमुख यांच्या या सरपंचावर निर्घृण हत्या करून ज्या प्रकारे बिहारमध्ये खंडणीसाठी अपहरण करतात व लुबाडणाऱ्या गँगची बरोबरी आपल्या या ठिकाणी केजमध्ये घडलेली आहे. विचार करा, एवढ्या मोठ्या सरपंचाच्या बाबतीत असं होतंय तर त्या केजमध्ये सामान्य जनतेचे काय हाल होत असतील? तर हे हाल एका ठिकाणी कुठेतरी रोखले पाहिजे या उद्देशाने सरकारने ठोस पाऊल उचलावे. सामान्य जनता या प्रश्नाचा एक ना एक दिवस कुठे ना कुठे छेडा लावणार शिवाय यांना मोकळे सोडणार नाही. माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना माझी हात जोडून विनंती आहे, केज मधला प्रकार हा वेळीच थांबलाच पाहिजे, अन्यथा समाज एकवटल्याशिवाय व रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा या महाराष्ट्राचा उल्लेख ज्या राष्ट्रगीतामध्ये मराठा म्हणून होतो, त्या मराठ्यांवरती राजकीय वरदहस्ता वापरून जर मराठा आदर्श ग्रामपंचायत घडवणाऱ्या सरपंचाचा दिवसाढवळ्या अपहरण करून खून होतो, परंतु त्याच्या मागील सूत्रधार असणाऱ्या मुख्य आरोपींना अद्यापपर्यंत अटक झाली नाहीये. म्हणून गृह खात्याला आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, बीड जिल्हा आहे की बिहार आहे, महाराष्ट्रातील जनता असुरक्षित आहे. म्हणून लवकरात लवकर या सूत्रधारांना देखील अटक झाली पाहिजेत, ही मराठ्यांच्या वतीनं मागणी करून आज आम्ही सर्वांनी छोट्या प्रमाणामध्ये इथं निवेदन दिलेलं आहे. यापुढे जर मराठ्यांना न्याय नाही मिळाला, आमच्या सरपंचाला ज्यांनी हत्या केली त्यांना जो पाठीशी घालणारे सूत्रधार आहेत त्यांना देखील अटक नाही झाली तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरू.
परळी केज तालुक्यामध्ये जो संतोष देशमुख यांचा खून करण्यात आलेला आहे, अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्यामध्ये राजकीय काही व्यक्ती असल्याचा संशय निर्माण होतो, कारण तिथले बीडचे जे आमदार आहेत त्यांनी एक कराड म्हणून आहे त्यांचं नाव घेतलेलं आहे. असं असताना देखील पोलिसांनी आतापर्यंत कराडला उचलून त्याची चौकशी करणं अपेक्षित होतं, परंतु तशा पद्धतीने झालं नाही. म्हणून पोलीस प्रशासनाच्या सुद्धा क्रियेवर किंवा त्यांच्या कृतींवर सुद्धा संशय व्यक्त करण्यासाठी वाव आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही इथे जिंतूरमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदनामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की त्या प्रकरणाची CID मार्फत चौकशी झाली पाहिजे, आरोपींना सर्व लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे जो सूत्रधार आहे, तसं तर नाव क्षीरसागर जे आहेत आमदार, त्यांनी नाव घेतलेलं आहे, तो एक सूत्रधार असण्याची शक्यता आहे. त्याला लवकरात लवकर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे कोण आहे करता करविता त्याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर न्याय व्हावा आणि पोलिसांनी ते कुठंतरी महाराष्ट्रामध्ये प्रशासन चालवतात हे पोलिसांकडून दाखवलं गेलं पाहिजे, कारण पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे. जर असं होत असेल तर पोलीस प्रशासनाचा धाक जो आहे तो आरोपींवर कसा राहील आणि लोकांनी तरी कुणाकडे बघायचा हा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणून या सर्व बाबींची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, अशी आमची सकल मराठा समाज जिंतूर तर्फे मागणी आहे.
जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.
करा, अटक करा, अटक करा, अटक करा. सरपंचाच्या मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा.